नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari युट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा या ठिकाणी जात आहे लाल कांदा अवकालील दोनशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर एक हजार सहाशे रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव या ठिकाणी जाते चिंचवड कांदा अवकालेली आहे पंचवीस क्विंटल, जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल. कराड या ठिकाणी जाते हलवा कांदा, जास्तीचा दर दोन हजार रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीचा दर दोन हजार शंभर रुपये क्विंटल. येवला या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर पंधराशे सत्तावीस रुपये क्विंटल. येवला अंदरसूल या ठिकाणी जास्तीत दर पंधराशे शहात्तर रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर अठराशे चाळीस रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे पंधराशे रुपये क्विंटल आणि पंढरपूर या ठिकाणी जा जास्तीत दर आहे दोन हजार रुपये क्विंटल.